Friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण आपल्या भारतीय राज्यघटनेनं इतर देशांकडून काही तत्त्व घेतलेली आहेत, तर कोणत्या देशाकडून कोणतं तत्त्व घेतलेलं आहे ती माहिती पाहणार आहोत. आणि बऱ्याचशा राज्यघटनांकडून आपल्या भारतीय राज्यघटनेने वेगवेगळी तत्त्व घेतलेली असल्यामुळे आपल्या राज्यघटनेला उसनवारीचं गाठोडं असं सुद्धा म्हटलं जातं. तर कोणत्या देशाकडून कोणतं तत्त्व भारतीय राज्यघटनेने घेतलं आहे ते आपण पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता या ठिकाणी पहा, इंग्लंड ज्याला आपण ब्रिटन पण म्हणतो त्या देशाकडून संसदीय लोकशाही भारताने घेतलेली आहे. कॅनडा व अमेरिका या दोन देशांकडून संघराज्य पद्धत भारताने घेतलेली आहे. फ्रान्स व अमेरिका या दोन देशांकडून मूलभूत हक्क हे भारतीय राज्यघटनेमध्ये घेतलेले आहेत. आयर्लंड व म्यानमार या दोन देशांकडून मार्गदर्शक तत्त्वे, ज्याला आपण नीतिनिर्देशक तत्त्वे म्हणतो, यांचा स्वीकार भारतीय राज्यघटनेने केला आहे. जपान व रशिया यांच्याकडून मूलभूत कर्तव्यांचा सम स्वीकार भारतीय राज्यघटनेने केला आहे. कॅनडा या देशाकडून संघसूचीचा स्वीकार केला आहे. ऑस्ट्रेलिया या देशाकडून समवर्ती सूची घेतलेली आहे. अमेरिका या देशाकडून न्यायिक पुनर्विलोकन घेतलेलं आहे. दक्षिण आफ्रिका या देशाकडून घटना दुरुस्तीचा स्वीकार केलेला आहे. रशिया या देशाकडून पंचवार्षिक योजना व समाजवाद यांचा स्वीकार केलेला आहे. जर्मनी या देशाकडून आणीबाणी घेतलेली आहे. ब्रिटन किंवा इंग्लंडकडून घटनात्मक उपाययोजनांची तरतूद याचा स्वीकार केलेला आहे. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या देशांच्या राज्यघटनांकडून भारतीय राज्यघटनेने वेगवेगळी तत्त्व घेतलेली आहेत. जर तुम्हाला धर्मादाय आयुक्तसाठी ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून vitthal joshi app download करा आणि धर्मादाय आयुक्त ई बुक विकत घ्या. टी सी एस पॅटर्ननुसार आहे आणि फक्त दोनशे पंधरा रुपयाला तुम्हाला हे ई बुक मिळेल. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि vitthal joshi हे आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.